बुट्टीबोरी परिसरात काल रात्री गौतस्करीचा मोठा प्रकार उघडकीस आला आहे. गौरक्षकाच्या सतर्कतेमुळे कतलीसाठी नेले जाणारे 16 बैल वाचविण्यात आले असून विशेष बाब म्हणजे या प्रकरणात केवळ तस्करच नव्हे तर त्यांच्या मदतीसाठी आलेल्या संशयित गाड्यांची माहिती देखील उघड झाली आहे. स्थानिक प्रशासनाकडे कठोर कारवाईची सध्या मागणी करण्यात आली आहे. काल दिनांक 17 मे रोजी पहाटे 2च्या सुमारास बुटीबोरी मार्गावर एक संशयित वाहन अडविण्यात आले. रामनंदनवार प्राणी कल्याण अधिकारी यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे गौरक्षा हिंदू दल आणि बजरंग दलाच्या गौरक्षकांनी हे वाहन थांबविले आणि तपासणीतून गाडीतून 16 बैल जातीचे गोवंश आढळले, जे कतलीसाठी नेत असल्याचा संशय आहे. पुढील तपासात असं समोर आलं की घटनास्थळी फिरत असलेल्या इतर काही गाड्या देखील गौतस्करांच्या मदतीसाठी तिथे हजर होत्या. या गाड्यांचा उद्देश गौरक्षकांवर हल्ला करणे आणि तस्करीस मदत करणे असा संशय आहे. या गाड्यांमध्ये MH 40 CS 2697 ही गाडी अक्षय भगवतकर यांच्या नावावर, तर MH 40 CH 7151 ही गाडी प्रज्वल धोटे यांच्या मालकीची असल्याचे स्पष्ट झाले आहे. रामनंदनवार यांनी स्थानिक पोलीस प्रशासनाला सादर केलेल्या निवेदनात MPDA व UAPA अंतर्गत या गाड्यांवर व संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. गौरक्षकांच्या तत्परतेमुळे एक मोठा अनर्थ टळला असला तरी गौतस्करीचा हा प्रकार केवळ आर्थिक नव्हे तर सामाजिक प्रश्न म्हणून पाहिला जात आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी रामनंदनवारची रिपोर्ट.